दिल्लीतील लाल किल्ला परिसरात कारमध्ये स्फोट घडवून आणण्यात आला. केंद्राने हा दहशतवादी हल्ला असल्याचे जाहीर केले. दहशतवाद्यांचा येत्या 6 डिसेंबर रोजी अयोध्येसह देशातील बड्या शहरात बॉम्बस्फोट घडवून आणण्याचा कट होता. पण फरीदाबादमध्ये मोठ्या प्रमाणात स्फोटकं सापडल्याने आरोपी डॉक्टर उमर भयभीत झाला आणि त्यांनी घाईघाईत दिल्लीतील हल्ला घडवून आणला, अशी माहिती तपास यंत्रणांकडून मिळाली आहे. व्हाईट कॉलर दहशतवादी डॉक्टर्सचे नेटवर्क तपास यंत्रणांनी उघड केले आहे. पण जम्मू आणि काश्मीरमधील या डॅशिंग अधिकाऱ्यामुळे त्यांचे मनसुबे उधळले गेले. या कणखर अधिकाऱ्यामुळे देशातील अनेक शहरं सुरक्षित राहिली. 17 ऑक्टोबर रोजी जम्मू आणि काश्मीरमधील अनंतनाग जिल्ह्यातील नौगाम येथे उर्दू भाषेत एक पोस्टर लावण्यात आले होते. यावर जैश ए मोहम्मदचा सदस्य आणि कमांडर हंजला याची स्वाक्षरी होती. सुरुवातीला हे पोस्टर अगदी साधं वाटत होतं, पण श्रीनगर येथील वरिष्ठ पोलीस अधीक्षक डॉक्टर GV sandeep chakravarthy यांना हे पोस्टर खटकलं. त्यांना हा मोठ्या कटाचा भाग असल्याचे लागलीच जाणवलं. काश्मीर भागात डॉक्टर GV Sandeep हे दहशतवाद्यांचे काळ म्हणून ओळखले जातात.